नेर येथे इयत्ता 10वी व 12वीत यशस्वी झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या कौतुक सोहळ्याला राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ व वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांनी उपस्थित राहून विद्यार्थी आणि पालकांशी संवाद साधला. अथक परिश्रमातून विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचा केलेला उचित सन्मान त्यांना पाठबळ देतो, भविष्यात अधिकाधिक संधी हेरण्याची ताकद आणि ऊर्जा देते. म्हणूनच आपण गेल्या 25 वर्षांपासून सुरू केलेला हा उपक्रम सातत्याने राबवत आहोत. गेल्या 3 दिवसात दारव्हा, दिग्रस आणि नेर तालुक्यातील जवळपास 3000 विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व भेटवस्तू देऊन त्यांचे कौतुक केले. तसेच शाल, श्रीफळ देऊन पालकांचा सत्कार केला. यावेळी पालकांच्या चेहऱ्यावरील आनंद बघून माझाही ऊर अभिमानाने भरून आला, असे ते म्हणाले. जेव्हा विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक केले जाते, त्यामुळे इतर विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळते आणि कठोर परिश्रम करण्यासाठी ते प्रोत्साहित होतात. गुणवंत सत्कार सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक भावना निर्माण होते आणि त्यांना उत्कृष्टता गाठण्यासाठी प्रयत्न करण्यास प्रवृत्त करते. विद्यार्थी इतरांसमोर पुरस्कार स्वीकारतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढीस लागतो आणि त्यांच्या पालकांनाही त्यांचा अभिमान वाटतो. इतरांनी त्यांच्या कष्टाची आणि यशाची दखल घेतली आहे हे जाणून त्यांना अभ्यासात अधिक चांगली कामगिरी करण्याचे प्रोत्साहन मिळते. हे त्यांना त्यांच्या ध्येयावर विश्वास ठेवण्यास आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करण्यास प्रेरित करते.